तुम्हाला सपोर्ट होईल. तर या लोकांनी बॉम्बस्फोट केले. तर हे बॉम्बस्फोट होण्याच्या अगोदर मुजफ्फरपूरला कर्नल प्रसाद पुरोहित याच्या अध्यक्षतेखाली गुप्त मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये तो काय म्हणतोय, ब्रदर्स म्हणजे बंधूंनो, this nation is not our nation. This constitution of the India is not acceptable by Brahmins. Hence we have to fight against this nation. We have to fight against this constitution also. हे जे काय त्याचं म्हणजे भाषण आहे ते त्या लॅपटॉपमध्ये होतं आणि तो लॅपटॉप करकरे यांनी जप्त केलेला होता आणि तो एकच गोष्ट बोलत होता, तुम्ही मला आता फासावर आत्ता लटकवा, आत्ता मला फासावर लटकवा, परंतु तो लॅपटॉप उघडू नका. कामटेनी, करकरेंनी आणि साळसकरनी ते लॅपटॉप मधलं ते सगळं पाहिलं, त्याच्या व्हिडिओचं शब्दांकन केलं, चार्जशीटमध्ये त्याचा समावेश केला आणि चार्जशीट कोर्टाने दाखल केली. त्यांना अटक झाली आणि त्यांना जामीन, यांचं सरकार RSS सरकार भाजपचं आल्यानंतर त्यांना जामीन मिळाला की ज्यांनी देशाच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे, देशद्रोहाचे गुन्हे केलेले आहेत, त्यांना ट्रायल करून देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली त्यांना फासावर लटकवायला पाहिजे. परंतु त्या प्रज्ञासिंग ठाकूरला, त्या प्रसाद पुरोहितला परत सैन्यातून सस्पेंड केलेलं असताना पुन्हा त्याला मिलिटरीमध्ये पाठवलं, माना सन्मानाने त्याला पगार दिला. देशाचा आता जे सांगितलं, आमच्या टॅक्समधून, आमच्या खिशातून यांना पगार जातो, तो पगार त्यांनी खाऊन देशाच्या विरोधामध्ये बॉम्बस्फोट कसे घडवायचे याचं प्रशिक्षण मुझफ्फरपूरला RSSच्या कार्यकर्त्यांना दिलं. या देशात खूप भयानक गोष्टी आहेत की आपल्याला कल्पना देखील करू शकत नाही. आणि आपला यांच्या ह्या ज्या कारवाया असतात, यांची जी षडयंत्र असतात, याच्या संबंधाने आमचा विश्वास असा असतो, इथून सुरुवात होते, हे असं कोण असते काय, असं दररोज करतात, दररोज करत असतात आणि आपण म्हणतो असं होत असते का? इथून आमचा विश्वास आहे. मित्र हो, देशामध्ये खूप गंभीर आणि क्रिटिकल परिस्थिती आहे. आपणाला या सगळ्या गोष्टी विचारात घेता हा देश आमचा आहे, तुमचा आमचा आपला सगळ्यांचा देश आहे, आमच्या महापुरुषांचा देश आहे आणि या देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांची नाही, ते विदेशी आहेत, ब्राह्मण बाहेर आलेले आहेत. देश आमचा आहे, आम्ही या देशाचे मालक आहोत, आम्ही या देशाचे मूल निवासी आहोत, आम्हाला त्या देशाचं संरक्षण करायचं आहे. आणि हे करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, तुम्हाला जर काय करायचं असेल तर राजकारण ही सगळ्यात मोठी गुरुकिल्ली आहे, मास्टर की है असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. परंतु नेमका या देशामध्ये संसदेच्या 543 खासदार असलेल्या संसदेमध्ये आम्हाला प्रवेश तिथे दिला जात नाही.
घटनेच्या 330 कलमनुसार राज्याच्या विधानसभेमध्ये, विधानमंडळामध्ये आणि देशाच्या संसदेमध्ये, लोकसभा आणि राज्यसभेमध्ये आम्हाला राखीव जागा लोकसंख्येच्या प्रमाणात आहे. म्हणजे SC national लेवलला 15% आहे, ST 7.5% आहे. यांची आकडेवारी केली तर आपली आकडेवारी जे SC STच्या रिझर्व्हमधून, रिझर्व्ह कॅटेगरीतून निवडून गेलेले 121 खासदार आहेत. विशेष म्हणजे 10 ओपन मधून गेलेले आहेत. सध्या 131 खासदार SC STचे आहेत. परंतु ते जे निवडून गेलेले खासदार किंवा हे आमदार असतील तर ते त्यांच्या पक्षाचे असतात, त्यांच्या पक्षाच्या विचारधारेसाठी असतात, त्यांच्या पक्षाचा अजेंडा रेटण्यासाठी ते तिथे गेलेले असतात. तुमच्या आमच्या असणाऱ्या समस्याबद्दल ते तिथे गेलेले नाहीत. जर का कोणी SC STचा उमेदवार निवडून गेलेला त्यांचा SC STच्या संबंधाने हायकमांडचा विचार न घेता जर विषय बोलला तर त्याला तात्काळ शासन केलं जातं. जसं की त्या उस्मानाबादचा शिवाजीराव गायकवाड शिवसेनेचा होता, त्याने तिथं ज्यावेळी 91 साली मंडलचा गोंधळ झाला त्यावेळी तिथं बोलला तर त्याला बाळासाहेबांनी बोलवून शिवाजी दिला खासदारला. म्हणजे हे जे निवडून आलेले आमदार खासदार असतात ते आपल्या विचारधारेचे नसतात, बहुजन समाजाच्या हितासाठी गेलेले नसतात, ते त्या पक्षासाठी गेलेले असतात. अशा परिस्थितीत बाबासाहेबांचे एक वाक्य आहे, ते मी तुम्हाला सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, 29 ऑक्टोबर 1951 पंजाबमध्ये पटियाला या ठिकाणी बाबासाहेबांचं वाक्य आहे. बाबासाहेब म्हणतात, साथियो, हिंदीमध्ये भाषण आहे त्यांचं बाबासाहेबांचं, साथियो, अगर हमारे अस्पृश्य लोगों के लोक प्रतिनिधियों को उनकी व्यथाओं को व्यक्त करना है और राजनीतिक कार्यवाही से उन व्यथाओं को दूर करना चाहते हैं तो हमारे अस्पृश्य लोगों के लोक प्रतिनिधियों को विधानमंडलों में बोलने की और काम करने की आजादी होनी चाहिए। मगर हमारे अस्पृश्य लोगों के लोक प्रतिनिधि जो कांग्रेस में शामिल हो गए, 51 साल काँग्रेस होती, त्याला भाजपा होती. आज असं म्हणतात ते बाबासाहेब, हमारे अस्पृश्य लोगों के लोक प्रतिनिधि जो कांग्रेस और भाजपा में शामिल हो गए हैं, उन लोगों ने इस बोलने की और काम करने की आजादी को गंवा दिया है. नतीजा ये हुआ कि हमारे अस्पृश्य लोगों के लोक प्रतिनिधियों की और हमारे अस्पृश्य लोगों की समस्याएं दिन ब दिन बढ़ती जा रही है. हमारे अस्पृश्य लोगों की स्थिति मुंह पर पट्टी बंधे हुए कुत्तों जैसी हो गई है. ये तो विधानमंडलों में ना कोई सवाल कर सकते हैं, ना कोई विदेश पेश कर सकते हैं. काटने की बात तो छोड़ दो, ये भौंक तक नहीं सकते. असं बाबासाहेब बोलले. जरा मागं पुढं असेल काहीतरी, पण असं बोलले. म्हणजे ह्यांना कुत्रे म्हणले कोणाला? निवडून गेलेले 121 खासदारांना, की आमच्या समाजाच्या समस्या दिवसेंदिवस वाढतात आणि त्या समस्यावर ज्यांनी तिथे जाऊन बोलायला पाहिजे ते हे लोक तोंडावर पट्टी बांधलेल्या कुत्र्यासारखं गप्प बसले. अहो, चावायचे तर सोडा, हे भुंकू देखील शकत नाही. तोंड बांधल्यावर कसं भुंकणार ते? असा हा काळ आहे, अशी ही परिस्थिती आहे. अशा वेळी एकच फक्त सभागृहामध्ये बुलंद आवाज करतोय बहुजन समाजाच्या समस्यावर. जे तिथं बोलतोय बाहेर रस्त्यावर बोलतोय, बाहेर रस्त्यावर बोलतोय ते तिथं बोलतोय. असे हे chandrashekhar आझाद साहेब आज बहुजनांचे खऱ्या अर्थानं समस्यावर वाचा फोडणारे खरे प्रतिनिधी आहेत की जे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं 1932 मध्ये पुणे करारातून जे निवडून गेलेले प्रतिनिधी आहेत ते त्यांचे गुलाम आहेत, परंतु खऱ्या अर्थानं हे आझाद साहेब आझाद प्रतिनिधी आहेत आणि आमच्या या सगळ्या समाजाला आझाद करण्यासाठी ते निश्चितच काम करत आहेत. अशा व्यक्तीच्या पाठीमागे आपण उभारलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पार्लमेंटमध्ये घेऊन जाण्यासाठी एकमेव असलेला हा उमेदवार.